काय रे? बेड नीट केलं ना मी आता. काठी काय काठी? काठीने कशाला? काठी घेऊन खालून आलास, इथे बसला. हा बेड आता साफ केलाय आणि त्याच्यावर बसलाय मस्त येऊन मार उशीवर माझ्या डोकं बिकं ठेवून. हा, तुझी जागा खाली आहे ना? खाली आहे ना तुझी जागा? तू वर का बसलास? का बसलास तू? का बसला? खाली उतरायला जमतंय? जमतंय का? ह्या काठीने असं काठी घेऊन आला खालून, मस्त काठी खालून आलाय. शेंगा खाता खाता काठी उचलले. तुला का शेंगांबरोबर या काठीचा वास पण ते शेंगांसारखे यायला लागला? देऊ का फटका? खाली बसायचं तिला सोडून. बेड साफ केलाय, बेडवरती काठी काय? हा, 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 हा? ले रे, ले, हातात ताकद आली रे तुझ्या. दात आहे ना दात, हे काजू सारखे दात सगळे पालून टाकत. मला पण येते मारायला, समजलं ना? चिटिंग करायची नाही हा. नीट खेळायचं, नीट खेळायचं. अशा बाय बाय करून ए करायचं नाही, कळलं ना? खाली उतर, उतर खाली, खाली उतर. देऊ का फटका? देऊ, देऊ. मोठा आला इथं. काय काठी परत कुठून आणलीस तू? आणि काठी काय खातोयस? अरे येडा झालास काय ए कुत्रिया? अरे काय देऊ का फटका तुला? काय?
ही काठी खायची वस्तू आहे का? मी आता तिथं ठेवून गेलेली ना बाबू. तुझी अक्कल अक्कल गेली कुठं गेली? देऊ का काठी खाली? देऊ का? देऊ, देऊ का? देऊ, देऊ. हं? हं? तोंड बघ, बघा तोंड याचा, बघा हो, बघा बघा सगळ्या फ्रेंडनी. मम्माला चावतोय, मम्माला चावतोय. हा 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 कुत्रा, हा चावसो चावसो. दात आहे ना दात सगळे या काठीने असे घशातच घालीन. घालू काशी? देऊ का गप्पुड्या? हं? पाय पाय पाय, हातावर घे, हातावर घे पटके. काय हो, हा काय हो, काय? दात नाही, ते पिवळे झाले बघ दात. दात घासतोस का घाणेरड्या? नाही. परत काठीला हात लावशील ना तर मार खाशील, मार. कचरा करून ठेवलाय, शेंगा खातोय, दाणे खातोय, शेंगदाणे खातोय. हे कचरा कोण फेकणार? अरे टायगर, अरे तुला काठी काय आवडते ती? काय काय हे? मी बेड नीट केलाय बाबा, सगळं घाण होतंय आणि काठीने ना तुला. अरे काय हो, लय लाडत आलास रे, लय लाडत आलास. हा काय हो, उठ माझ्या बेडवरून खाली उतर, उतर उतर उतर. मला चावतो, मला चावतो, असं दे ना फटके. चावतो, चाव चाव ना, चाव. उतर खाली, उतर उतर लवकर, निघ निघ निघ. अरे निघ, येऊ नको परत इथं. हलकट कुठे गेला? पप्पाच्या मागे जाऊन लपायची काय? काय काय? देऊ फटका, देऊ देऊ. बघा ना. हो काय, हो हो काय? बघा कपडे, हा बघा काय आलाय मोठा इथं, इथे येऊन लपला. का चावतोय, चावतोय मला, मला चावतोय.
त्याचे पायच चांगले नीट करून ठेवीन. येऊ नको घरामध्ये, आतमध्ये अजिबात यायचं नाही, इथंच बस आता, कळलं ना? त्रास द्यायला येतोय नुसता. तुला ह्या काठीने आता ना असं अजून शेकून काढीन आणि अजून दे. हे पायच नाही, पाय, हा हा हे पाय, हे. अजून अजून हट, बोलू नकोस. एक पण शेंग देणार नाही तर निघ इथून. चावतोय मला कुत्र्या हरामी, गदडा आहे गदडा. एक पण शेंग देणार नाही. आणि सुमितला पण सांगणार याला घेऊन जाऊ नको. शेंगा पाहिजेत खायला मला, चावायला. निघ, देणार पण नाही तर. चल हट. येड्याला देणार, येडीला देणार, सगळ्यांना देणार, तुला देणारच नाही. माझ्या मागे यायची काही गरज पण नाहीये, तुझ्याशी कोण बोलत सुद्धा नाही. जा चल इथून निघ.